थांबय बाबा, कुठे व्हिडिओ काढायला लागलीस तू?
नमस्कार यूट्यूब फॅमिली, तुम्ही सर्व कशा आहात? आशा करते तुम्ही सर्व मस्त असता आणि आम्ही पण मस्त आहोत. चहा पाणी झाली का तुमची? आमची चहा पाणी झाली सकाळीच. तर त्या दिवशी आमच्या घरावर झाड पडलं होतं, त्याच्यामुळे आमचे पत्रे फुटलेत. 2-3 दिवस झालं पत्रे टाकून नाही घेतले आम्ही. तर म्हणलं आज तुमचे दाजी घरी आहेत तर पत्रे पटकन आदूवर टाकून घेऊ, कारण पावसाचा काही भरोसा नाही, पाऊस कधी पण पडू शकतोय. बघा आमच्या घराचा राडा.
हे इकडं आहे मी आणि खूप राडा पडलेला आहे घरामध्ये, तुम्हाला पाठच्या कॅमेऱ्याने दाखवतो. तर थांबा जरा एक मिनिट.
हे बघा बहिणीनो भावांनो, तुमचे दाजी पत्र्यावर गेलेत, पूर्ण कचरा काढायला लागलेत ते आता. बघा ना किती घाण पडली वरती. काढा काढा लवकर.
अरे जरा दम धर.
बघा ना किती मोठं झाड पडलं होतं आमच्या पत्र्यावर. हे बघा तुम्हाला दाखवते मी. हा लय ऊन लागायला लागले आता, काय व्हिडिओ पण दिसतोय का नाही काय माहित. हे बघा, हे जे पुढचा शेंडा आहे ना तेच डायरेक्ट पडलं पत्र्यावरती. प्रज्ञाचे पप्पा पत्र्यावर गेलेत पत्रे टाकण्यासाठी.
उसको बोला थोडा बंबू. बघा हे बघा, हे का हे असं सगळं पडलं होतं. आता हे सगळं पाऊस त्या दिवशी आला म्हणून अशी गोणी वगैरे बांधली होती. आता सगळं खोललंय आम्ही आणि इकडनं पाईप टाकलाय, आतूनच पाईप टाकलाय. आता नंतर पाईप बिप काढू. हे बघा अर्चना कशी बसली, कसा राडा पडलाय. इकडं आहे अर्चना,
काय करावं आता, पसारा पडलाय, राडा पडलाय.
इकडं आहे मी. अर्चना कशी दिसती, अर्चना इकडं आहे, हे बघू शकता, इकडं बसली आहे ती.
हा बघा हे राडा, हे बघा सगळी माती बीती सगळं काय पडलेलं आहे तसंच. बघा आता किती टाइम लागतोय काय माहिती. हे बघा
आता टाइम लागेल ना थोडा, थांब ना जरा, आता पत्र काढायचं मग करू ना, आता चालूच आहे ना.
मग आता करा पटापटा.
आता पाईप पाहायला बंद करू दे मला.
काय सांगावं तुम्हाला बाबा, त्या दिवशी आम्ही मरता मरता वाचलो. एवढं मोठं झाड पत्र्यावर पडलंय. आणि मेन म्हणजे व्हिडिओ काढायला माझ्या फोनमध्ये चार्जिंग नव्हती म्हणून मी व्हिडिओ काढला नाही. परत बाहेर पण गटर एकदम फुल भरलं होतं, पाणी सगळं वरती आलतं. पटापटा आम्ही टाळा लावून गेलो बाहेर म्हणून बरं झालं.
पाईप लावला त्याला माल लावायचा ना बाबा.
तर हे बघा बहिणीनो भावांनो, आम्ही नवीन पाईप पण टाकलेला आहे.
काय ऐ माझा व्हिडिओ काढ बाबा, हो इकडं.
हे बघा नवीन पाईप टाकलेला आहे, कारण इथं एकच पाईप होता ना, म्हणून ह्यांनी नवीन टाकलाय. आता त्याला सिमेंट लावायचं.
वाचली तुमची बहीण मारता मारता.
हाव ना, मरता मरता वाचले, नाही तर आता काय व्हिडिओ काढायला नसते बाई मी. बरं तर चला तुम्हाला दाखवते मी सगळं करताना. आता ते घेतायत पाईपामध्ये सिमेंट लावून. हे बघा इथे आणि आपल्या नवीन मोबाईलमध्ये व्हिडिओ कसा दिसतोय कमेंटमध्ये मला नक्की सांगा. काय
मरता मरता वाचलो तर आपण एक तर आत्ताच.
चढली काय तुम्हाला?
बहिणींनो भावांनो, खरंच तुमच्या आशीर्वादामुळे आम्ही वाचलो. बघा आमचा पाईप बीप तुटलाय सगळं. आम्ही खाली आलो होते, पत्रे दाखवते तिकडं टाकलाय, पत्र टाकले. ते समोरचा पाईप दाखव तुटलेला, ते बघा पाईप कसा तुटलाय आमचा,
हे बघा हा पाईप त्या दिवशी आमच्याकडे एकदम चक्रीवादळ आलं होतं, त्याच्यामुळे तो पाईप तुटलाय.
दाखव. तुम्ही बघू शकता, तुम्हाला अर्चना दाखवतो. आणि घरामध्ये खूप असा राडा झाला एकदम विचित्र. हे बघा सगळं, हे बघा तिकडं तुटलंय, इकडं तुटलंय, सगळे तोडफोड झाली घरात, सगळा राडा राडा.
हे बघा हा पाईप आहे, हा पाईप तुटलाय
हे बघा भांडे कुंडे.
बघा पसारा.
आणि मी तर असा उघडान भोप असाच आहे, कारण की पत्रे बित्र टाकायचे होते. तुम्हाला दाखवतो. हे बघा बाहेर, हे बघा सगळे झाडं बिडं. आणि ते बघा कावळ्याचा खोपा पण सापडला आहे आपल्याला, ते पण एक साईडला ठेवला आहे आम्ही. तिकडं बघा झाडं बिडं खूप, हे पूर्ण असं झाड पडलं आपल्या घरावर. हे बघा दिसतंय वरती बघा, तर वरचा शेंडाच पडला होता पत्र्यावर. आता मी पत्रे वगैरे टाकले त्याचे, हे वरतून इकडे बाहेर जुने टाकलेत आणि आतमध्ये तिकडे नवे टाकलेत, त्या साईडला नवे टाकलेत 4 पत्र, है ना. हा
आता पटापटा काम करून घेऊ द्या, लय राडा पडलाय बघा.
किती राडा राडा बाबा, किती घाण झालती सगळी घाण. हे बघा लाकडं बघा एक एक केवढाले, ते सगळे आपल्या पत्रावर पडले होते, दिसतात का? हे बघा इथून तिथून पूर्ण जाळी पॅक झाली ती. ते खूप म्हणजे खूप लाकडं पडलेत आणि खूप राडा पडलाय. आणि माझा हुलिया एवढा बेकार झालाय, तुम्हाला दाखवायचा नव्हता पण अर्चनेने आता व्हिडिओ काढला, कारण की खरी परिस्थिती दाखवल्याच पाहिजे बहिणी भावाला.
हा माझा बी झालाय.
तर तुम्हाला मी दाखवतो पुढून पण, बघू शकता तुम्ही. मी असाच पत्र्यावर करून गेलो, कारण की एवढं गरम होतं, एवढी गरमी आहे खूप, त्याच्याने पत्र्यावर मी असाच चढलो आणि असाच खाली आलो. आता पत्रे बित्रे टाकून झालेत, नुसता घरात राडा राडा आहे. आता काम कधी होईल आणि कधी नाही ते अर्चनालाच माहिती आहे. आता
अजून जेवण पण केलं नाही आम्ही.
तुमचा असा सपोर्ट होता म्हणून आम्ही वाचलो मरता मरता, कारण की मरायची दशा होती, सगळं तुटलं होतं आपलं पत्रे बित्रे सगळं सगळं. खरंच तुमच्या आशीर्वादामुळेच आज आम्ही हे व्हिडिओमध्ये आहेत आणि हा खरोखर व्हिडिओ काढतो. तर आपल्या ह्या व्हिडिओला नक्कीच सपोर्ट करा, कारण की आपण खूप
आपला नवीन जन्म झालेला आहे.
नवीन जीवनासारखाच खेळ झाला आहे आमचा. कारण की तुम्हाला वापस मी एकदा झाड दाखवतो बघा, तुम्हाला एकी नाही येणार. हे बघा पूर्ण पूर्ण एवढं मोठं झाड आहे, पूर्ण आपल्या पत्र्यावर असं तुटून पडलं होतं. मी तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने पण दाखवतो. इकडे आम्ही सगळं असे थप्प्यावर थप्पे लावला ठेवले, नुसते मोठे मोठे झाडं. अजून एक बंडलचा एक तुकडा आहे तिथे ठेवला बाहेर, बघा तो आम्हाला उचलत नाही. हे बघा तो दोघं जणाला पण उचला नाही म्हणून आम्ही बाहेरच ठेवला आहे त्याच्यासाठी. आणि इकडं आता काम वगैरे झालेलं आहे अर्चनाचं. एक एक पत्रा पण त्यांचं म्हणजे आजूबाजूवाल्याचे 2-3 जणांचे तुटलेत, सर्वांनी एक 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 पत्रा आणला आहे. आपले जास्त तुटले होते, आपण जास्त आणलेत. अजून पण एक पत्रा इकडे तो बाजूवाल्याला दिला आहे. पण आपलं पण नशीब खरंच खूप चांगलं आहे. मी म्हणतो ना तुमचा खरोखर खूप सपोर्ट आहे, असा सपोर्ट करा. खूप नशीबवान आहेत आम्ही बी की आम्ही याच्यातून बाहेर आलोत, कारण की खूप नुकसान झाली सर्वांचीच. आणि आता काय बोलावं मला तेच समजलं नाही. त्यासाठी मी जसा ज्या हालतमध्ये होतो, ज्या परिस्थितीमध्ये होतो, त्याच परिस्थितीमध्ये तुम्हाला मी व्हिडिओ दाखवलेला आहे. अर्चना चालू आहे काम, ते तिचे बिजी आहे आता सध्या ना रे. तुम्हाला एकीन येणार नाही, मी तुम्हाला आतून पण दाखवतो, कारण की आपले पाईप वगैरे सगळं तुटले होते.
हा बघा ना राडा पडलाय.
हे बघा इकडं बी फाटलं होतं सगळं, तुम्हाला एकीन येईल त्याच्यामुळं. हे बघा इकडं बी फाटलं होतं, बाजूवाल्याने पण पत्र टाकलेत. आणि हे बघा हे आपले नवीन पत्र टाकलेत. हे बघा टोटल नवीन पत्र टाकलेत. हे आपला पाईप तुटलेला तुम्हाला झूम करून दाखवतो मी, अर्चनाला दाखवतो ना याला. हा बघा पूर्ण म्हणजे तुटला होता, म्हणून मी आता हे दोन पाईप नवीन टाकलेत. हा इकडे एक टाकलाय, तो बघा आता नवीनच टाकलाय ते बघा. खरोखर मी बोलतो ना, तुमच्या आशीर्वादामुळेच आज आम्ही ह्या व्हिडिओमध्ये आहेत, है ना.
हो.
अर्चना तर चालू आहे आता मान्य वगैरे धुवायची, कारण की खूप म्हणजे लय लय हे झालं ते बघा, पूर्ण पडलेलं घरामध्ये मटेरियल बिटेरियल सगळं सगळं. त्यासाठी प्लीज आपला हा व्हिडिओ नक्की शेअर करा, लाईक करा आणि खूप सपोर्ट करा बहिणींना भावांना, है ना अर्चना?
बहिणीनो भावानो, मी आता सध्या खूप बिझी आहे, कारण खूप राडा पडलाय घरामध्ये. बघा आता मांडणी घासली, आता पूर्ण हे भांडे घासायचे, ते घर साफ करायचंय, अजून पोटाला जेवण पण नाही खाल्लं आम्ही आज, कारण हे पत्रे लावायचे होते म्हणून आम्ही आज काय बनवलं नाही काय नाही. आता पाठवते ह्यांना आणि वडेपाव आणायला सांगते.
आता वडेपावच आणून खावं लागते, मग काय करावं. हे पण तुटलं, हे याच्या व्हिडिओ तुम्ही बघितले असतील, हे बनवलं होतं आपण, त्याच्यावर दगड पडला, ते ते तुटून गेलं. ते कूलर होतं पाण्याचं, घरी बनवलेलं होतं मी. आणि आता तर चला नक्की सपोर्ट करा, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये.